मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की साधारण फेब्रुवारी मार्चमध्ये बरीच पिकं शेतकऱ्यांची काढणीला येतात आणि ही पिकं वाचवणं शेतकऱ्यांसाठी मोठी कसोटी असते, कारण हा काळ वादळी पाऊस आणि गारपिटीचा असतो. त्या दृष्टीने प्रत्येक दिवसाचा हवामान अंदाज आता महत्त्वाचा असणार आहे, तो शेतकऱ्यांनी चुकू नये. कारण आता बघा, आपण या इमेजमध्ये जर बघितलं तर नवीन डब्ल्यू डी हा थोडा तीव्र स्वरूपाचा असण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रांमध्ये हळूहळू आता पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे फेब्रुवारीत पावसाची शक्यता आपण यापूर्वीच वर्तवलेली आहे. शिवाय भारतीय हवामान खात्याने फेब्रुवारी मार्चमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज तीन महिन्याच्या अंदाजात दाखवला आहे. जानेवारीत जरी तो अंदाज खरा ठरला नसला तरी पुढील दोन महिन्यात तो खरा ठरेल असं आपण गृहीत धरलं तरी आपल्याला शेतकऱ्यांना फार तयारीत असणं आवश्यक आहे. आपण बघतो की जी एफ एस मॉडेलनुसार थोडी ओरिसामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होताना दिसते. चोवीस तारखेला विदर्भात थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस तारखेला ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे आणि पावसाची शक्यता मराठवाडा विदर्भामध्ये जोरदार स्वरूपामध्ये तीस जानेवारीला राहणार आहे, कारण जोरदार डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये खास करून मध्यावरून येतोय आणि त्यामुळे त्याचा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस आणि गारपीट काही भागात होण्याची शक्यता आहे. या पावसाचा महाराष्ट्रावर फार परिणाम होणार नाही. द्राक्ष बागायतदारांनीही फार घाबरून जाण्याची गरज नाही. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार सध्या फारशी पावसाची परिस्थिती नाही आहे. जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये राहणार नाही, त्यामुळे हा उघडपीचा काळ आहे. अधूनमधून ढगाळ परिस्थिती थोडी विरळ स्वरूपात तयार झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होऊ शकतो अपवादात्मक, तो अतिशय तुरळक असणार आहे. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीची शक्यता आहे आपण बघतो आणि साधारण हा डब्ल्यू डी एकोणतीस तीस तारखेला प्रभावी स्वरूपात निर्माण होण्याची शक्यता काही मॉडेल दाखवू लागले आहेत. त्यामुळे फेब्रुवारीचा पहिला आठवडा किंवा दुसरा आठवडा पावसाळी राहण्याची शक्यता आहे. तोही पाऊस फार मोठ्या स्वरूपात नसेल, परंतु पिकांची नासाडी करू शकतो. आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार थोडा अंदाज घेऊयात. आज पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग थोडे विदर्भात असू शकतात. साधारण हा दुपारनंतरचा अंदाज आहे. आपण तेवीस तारखेला बघतो की साधारण महाराष्ट्रामध्ये तेवीस तारखेला थोडं ओरिसाच्या दिशेने पावसाचं क्षेत्र तयार होईल असा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आहे. त्याचा विदर्भात खास करून पूर्व विदर्भामध्ये प्रभाव जाणवणार आहे. हे वातावरण चोवीस तारखेला राहण्याची शक्यता आहे.
पंचवीस तारखेला या वातावरणात वाढ होईल. सव्वीस तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचा अंदाज E C M W F मॉडेलने दाखवला आहे. पावसाचं वातावरण हे विदर्भासाठी महत्त्वाचं आहे. आपण धावता अंदाज घेतला तरी थोडी ढगाळ परिस्थिती ओरिसा, छत्तीसगड आणि विदर्भात होण्याची शक्यता आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये अंदाज दिलेला आहे. आपण बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान थोडं वातावरण पावसास अनुकूल तयार होतं आहे. अरबी समुद्रात ढगाळ वातावरण वाढत आहे, त्यामुळे थोडं वातावरण बदललेल्याचा अनुभव आपल्याला साधारण तीस तारखेपर्यंत येऊ शकतो. आपण या मॉडेलमध्ये बघतो की मराठवाडा विदर्भामध्ये ढगाळ वातावरण तयार होत असून काही ठिकाणी या ढगाळ वातावरणाचा परिणाम हलक्या पावसात होऊ शकतो किंवा शिडकावा होऊ शकतो. फार मोठ्या पावसाची भीती बाळगण्याची गरज नसली तरी देखील हे काढणीस आलेल्या पिकांचं नुकसान करू शकतो, त्यामुळे त्या दृष्टीने काळजी घ्या. वाऱ्यांची स्थिती बघता महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती अधिक प्रमाणात एकोणतीस तीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे. त्या संदर्भातील सविस्तर अंदाज आपण पाहणार आहोत. विदर्भाच्या पूर्व भागामध्ये, त्यामध्ये खास करून गोंदिया, गडचिरोलीच्या भागामध्ये थोडं पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात असा आपण प्राथमिक अंदाज दिलेला आहे. या दरम्यान विदर्भातील पूर्व विदर्भातील काही विभागात शिडकावा देणारे ढग निर्माण होऊ शकतात. बघतो आज गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता प्राथमिक स्वरूपात आहे. गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात तेवीस तारखेला देखील थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. हे वातावरण थोड्याफार प्रमाणात चोवीस तारखेलाही गडचिरोली जिल्ह्यात राहण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती राहील, पावसाची शक्यता फारशी असणार नाही. मात्र ज्या ज्या ठिकाणी आपल्याला ढग दिसत आहेत त्या ठिकाणी वातावरण बदलल्याचा अनुभव येईल. सध्या थंडीचं वातावरण आहे.